Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, श्रींचे सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 10 एप्रिल 2024ला श्री Swami समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. आपल्या घरात सतत वाद होत असतील, पती पत्नीमध्ये भांडण होत असेल, कोणतीच गोष्ट मनासारखी होत नसेल तर स्वामींची सेवा नक्की करा. तुम्ही नवीन घरासाठी प्रयत्न करत असाल किंवा संततीसाठी प्रयत्न करत असाल, नोकरी मिळत नसेल, लग्न जमत नसेल तर ही 21 दिवसांची सेवा नक्की पूर्ण करा. तुमच्या सर्व इच्छा, स्वप्न Swami लवकर पूर्ण करतील. तुम्हाला 21 मार्च ते 10 एप्रिल ही सेवा करायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवस पुढे मागे केले तरी हरकत नाही. सुतक, विटाळ असेल किंवा काही कारणास्तव बाहेरगावी गेलात तर तेवढे दिवस तुम्ही पुढे करू शकता. श्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना 3 दिवसाचे parayan करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची 3, 7, 11 आणि 21 अशी parayan करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. 11 वेळा tarak mantr बोलायचा आहे. 11 माळी Swami समर्थ जप करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी parayan न करता फक्त 11 वेळा tarak mantr किंवा फक्त 5 Mali jap केला तरी चालेल. पण जी सेवा तुम्ही कराल ती मनापासून करा. बघा, Swami कायम तुमच्यासोबत असतील. लवकरात लवकर Swami तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आता आपण parayan कसे करायचे, संकल्प कसा करायचा ते पाहू. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी, समई लावावी. गंध, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचाराने श्रींची पूजा करावी. गंध, अक्षता आणि फुलं वाहून पोथीचीही पूजा करावी. यावेळी श्री Swami समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेपूर्ततेसाठी हे parayan करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे आणि पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करावे.
वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास, जर ब्राह्मण दाम्पत्य नाही भेटले तर कोणत्याही एका दाम्पत्यास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. पारायणासाठी कोणते नियम पाळावे? सकाळी अंघोळ आणि नित्य देवपूजा करून भोजनापूर्वी parayan करावे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावावा. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. मांसाहार करू नये. जे लोक संततीसाठी parayan करत असतील तर त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. parayan चालले असताना साजूक तुपाचा किंवा तेलाचा अखंड दीप लावावा. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. जीवन सुधारते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो.